नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज spoken English मध्ये आपण दररोज बोलली जाणारी एकशे पन्नास वाक्य Marathi आणि English मध्ये पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. Welcome म्हणजे स्वागत किंवा सुस्वागतम. I am student म्हणजे मी विद्यार्थी आहे. तर पुढे गेट रेडी म्हणजे काय तर तयार हो आणि सीट here म्हणजेच काय तर इथे बस. ओनली टुडे म्हणजे काय तर फक्त आजच. आणि वेल डन, वेल डन म्हणजे काय शब्बास किंवा चांगले केले. He fail म्हणजेच काय तर तो पडला. आणि होल्ड दिस म्हणजेच हे धर किंवा हे धरा. लिव्ह it म्हणजे ते सोड. आणि रन, रन म्हणजे काय तर पळ. सिट डाऊन म्हणजेच काय तर खाली बस किंवा खाली बसा असं पण म्हणतो आपण. वेट here म्हणजे इथे थांब किंवा इथे थांबा. गो इनसाइड्स म्हणजे आत जा किंवा we saw it म्हणजे आम्ही ते बघितलं किंवा आपण ते बघितलं. I won म्हणजेच काय तर मी जिंकलो. आणि हू एम आय म्हणजे मी कोण आहे. वाव म्हणजेच काय तर वा म्हणजे एखाद्याची स्तुती करताना आपण वापरतो. व्हॉट्सअप म्हणजे काय चाललंय. स्टँडअप म्हणजेच काय तर उभे व्हा किंवा उभे राहा म्हणतो किंवा उभा राहा म्हणतो आपण. We are shy, shy म्हणजे काय लाजाळू, तर आम्ही लाजाळू आहोत किंवा आपण लाजाळू आहात. We won म्हणजेच काय तर आपण जिंकलो किंवा आम्ही जिंकलो. They won म्हणजे ते जिंकले किंवा we talked म्हणजे आम्ही बोललो. Who is it म्हणजे कोण आहे. यूज दिस म्हणजेच हे वापर किंवा हे वापरा. हू नाव म्हणजे कोणास ठाऊक किंवा कोणाला माहीत आहे. नो वे म्हणजे शक्यच नाही. गेट अप म्हणजे उठ. स्टार्ट नाव म्हणजे आत्ता सुरू करा. I know म्हणजे मला माहीत आहे. Who is he? तो कोण आहे? पुढे I want it, मला ते हवं आहे. I am okay, मी ठीक आहे. लिसन, लिसन म्हणजे काय तर ऐक. ट्राय अगेन म्हणजे पुन्हा प्रयत्न करा किंवा पुन्हा प्रयत्न कर. We waited म्हणजेच काय तर आम्ही वाट बघितली. रिअली, खरंच का? पुढे ट्राय it on म्हणजे घालून बघ किंवा बघा.
Thanks म्हणजे काय तर धन्यवाद. वाय मी? मीच का? I lost म्हणजे काय तर मी हरलो. I saw you, मी तुला बघितलं. They lied म्हणजे काय तर ते खोटे बोलले. लाईडचा अर्थ काय होतो? खोटे बोलणे. That's it म्हणजे बरोबर. I am sorry म्हणजे काय तर मला माफ करा. टेक माइन म्हणजे माझे घे किंवा माझा घे असंही म्हणतो आपण. It's new म्हणजे ते नवीन आहे. टॉक टू you later म्हणजे तुझ्याशी नंतर बोलू. What for म्हणजेच काय तर कशासाठी. आणि I shouted म्हणजे मी ओरडलो किंवा मी ओरडले असाही अर्थ होतो. Don't cry म्हणजेच काय तर रडू नकोस किंवा रडू नका. They left म्हणजे ते निघाले. Who come म्हणजेच काय तर कोण आलं. आणि टेक केअर, टेक केअर म्हणजे काय? काळजी घे किंवा काळजी घ्या. डॉग्स बार्क म्हणजे कुत्रे भुंकतात. They lost म्हणजे ते हरवले. Did I win म्हणजे मी जिंकलो का, किंवा असं पण म्हणू शकतो मी जिंकले का. He knits म्हणजे काय तर तो विणतो. Thank you म्हणजेच काय तर धन्यवाद. कॉल मी म्हणजेच काय तर मला फोन करा किंवा मला बोलवा असं पण आपण म्हणतो. फॉरगेट मी म्हणजे काय तर मला विसरून जा. He come, ही कमचा अर्थ काय होतो तर तो आला असा त्याचा अर्थ होतो. साईन here म्हणजे इथे सही करा किंवा इथे सही कर. कॉल अस म्हणजे आम्हाला फोन करा किंवा आम्हाला फोन कर असं पण म्हणतो. कमॉन म्हणजे काय? चल किंवा त्याला चला पण म्हणतो आपण. स्टॉप देम म्हणजे त्यांना थांबव किंवा त्यांना थांबवा असाही त्याचा अर्थ होतो. He knows म्हणजे त्याला माहीत आहे असं त्याचा अर्थ होतो. Don't lie म्हणजे खोटं बोलू नकोस किंवा खोटं बोलू नका असं म्हणतो. कम इन म्हणजेच काय तर आत ये. आता फॉरगेट it म्हणजे काय तर विसरून जा. टेक दिस म्हणजे हे घे किंवा हे घ्या. फोल्ड it म्हणजेच काय तर घडी घाल. He left म्हणजे काय तर तो निघून गेला. स्टे बॅक म्हणजे मागे राहा. She walk म्हणजे काय तर ती चालते. I am right म्हणजेच काय तर मी बरोबर आहे.
Get out म्हणजे काय तर बाहेर हो किंवा बाहेर व्हा. I am young, मी तरुण आहे. Call Deepak म्हणजे काय तर दीपकला बोलव. Get down म्हणजे खाली हो. Go home म्हणजे काय तर घरी जा. Have fun म्हणजे मजा करा किंवा मजा कर. I am fat म्हणजेच काय तर मी जाड आहे किंवा मी जाडी आहे असं पण म्हणतो. Sit there म्हणजे तिथे बस किंवा तेथे बसा. He runs म्हणजे काय? तो पळतो. आणि he speak म्हणजेच काय होतं तर तो बोलला. Help us म्हणजे काय तर आम्हाला वाचवा किंवा आमची मदत करा. I am ill म्हणजे काय तर मी आजारी आहे. It's here म्हणजेच त्याचा अर्थ काय होतो तर इथे आहे. आता पुढे स्टे अवे म्हणजे काय? माझ्यापासून दूर राहा म्हणतो, दूर राहा. It's me म्हणजेच काय तर मी आहे. Let me go म्हणजे काय? मला जाऊ द्या. Let's ask म्हणजे विचारूया. I am Santosh म्हणजेच काय तर मी संतोष आहे. Shut up म्हणजे काय? गप्प हो किंवा गप्प व्हा. She cried म्हणजे काय? ती रडली. It's okay म्हणजेच काय तर ठीक आहे. She tried म्हणजे तिने प्रयत्न केला. Me too म्हणजे काय? मी पण किंवा मला पण असा अर्थ होतो. See below म्हणजे खाली पहा. Don't worry म्हणजे काय तर काळजी करू नका. I don't agree म्हणजे काय? मी सहमत नाही. Did you get it म्हणजे तुम्हाला समजले का? Where are you from? तुम्ही कुठून आहात? Do as I say म्हणजे मी सांगतो तसे करा. Have a good trip म्हणजे काय? प्रवास सुखाचा हो. I hope so म्हणजे काय तर मला अशी आशा आहे. Good morning म्हणजेच शुभ प्रभात. I did not understand, मला समजले नाही. Don't ask म्हणजे विचारू नका किंवा विचारू नकोस. Ask him म्हणजे त्याला विचार किंवा त्याला विचारा. Come quickly म्हणजेच काय तर लवकर ये.
Stop kidding म्हणजे काय तर थट्टा करणे थांबवा. She was in hurry म्हणजे ती घाईत होती. In my opinion he is right. माझ्या मते तो बरोबर आहे. What do you mean म्हणजेच तुला काय म्हणायचे आहे. I was taking a shower म्हणजे मी आंघोळ करत होतो. This is where I saw her. इथेच मी तिला पाहिलं होतं. He was heartbroken म्हणजे तो अत्यंत दुःखी झाला होता. You will have to listen to me. तुला माझं ऐकावंच लागेल. What are you talking about म्हणजेच तू कशाबद्दल बोलतोस. Can you meet me right now म्हणजेच आत्ता भेटू शकता का. What do you think? तू काय विचार करतेस? हू हू म्हणजे कोण. ॲब्सल्युटली इझी म्हणजेच काय तर एकदम सोपं. ॲब्सल्युटली क्लिअर म्हणजेच त्याचा अर्थ एकदम स्पष्ट. ओन्ली नाव म्हणजे फक्त आत्ता आणि ओन्ली वन म्हणजेच काय तर फक्त एकच. ओन्ली वन्स म्हणजे काय तर फक्त एकदा आणि ओन्ली फॉर टू डेज म्हणजे फक्त दोन दिवस. They attacked म्हणजे काय तर त्यांनी हल्ला केला. It is not easy म्हणजेच काय तर हे सोपं नाही. It is not difficult म्हणजे काय तर हे कठीण नाही. It is not here म्हणजेच ते येथे नाही. It is not there म्हणजे ते तेथे नाही. आणि I answer म्हणजे काय मी उत्तर देतो. Police arrested म्हणजेच काय तर पोलिसांनी अटक केली. I asked म्हणजे मी विचारलं. They attacked म्हणजे त्यांनी हल्ला केला. I borrowed money म्हणजे मी पैसे उसने घेतले असा त्याचा अर्थ होतो. He is calling you म्हणजे तो तुला बोलावत आहे. I asked you म्हणजे मी तुला विचारलं. We are teacher म्हणजे आम्ही शिक्षक आहोत. Are you okay? बरं आहेस का? त्याचा अर्थ ठीक आहेस का असा पण होतो. Yes, I can do. होय, मी करू शकतो. Do you know म्हणजे तुला माहीत आहे का?
Yes, I know. होय, मला माहीत आहे. Who are you? तू कोण आहेस किंवा तुम्ही कोण आहात असा पण अर्थ होतो. I am a student म्हणजे मी विद्यार्थी आहे. I am a teacher म्हणजेच काय, तर मी शिक्षक आहे किंवा मी शिक्षिका आहे. Thanks.